परत एक वादग्रस्त विधान आलं तुम्ही म्हणले आता काय ढेकळांचे पंचनामे करायचे का असं नाही म्हटलो मी म्हटलं बऱ्याच अंशी जमिनीमध्ये पेरणी संपलेली आहे फळबागांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि फळबागांचं नुकसानीसाठी पंचनामे करायला सांगितलेलं आहे काही ठिकाणी कांद्यांची लागवड आहे तर कांद्याचं नुकसान शेतामध्ये झालंय पण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी शेतीमध्ये माल कमी आहे त्याप्रमाणे जेवढं नुकसान झालंय तेवढे पंचनामे करायला सांगितले भरपाई देणार होता पण त्याचं तुमचं वाक्य असं होतं की हे सगळं तुम्ही उचलून घरी नेलंय काय आता काय डेगायचे पंचनामे करायचे काही ठिकाणी आता जर नांगरेट जर काही शेतकऱ्याचं नांगरणी करणं काम आहे त्यांचं शेतीची मशत करण्यासाठी नागरिक करावी लागते परंतु ज्या जमिनीमध्ये पेरणी करायची आहे पेरणीला आता आता सोयाबीन शिल्लक आहे का आता कपास शिल्लक आहे का सोयाबीन नाही कपास नाही त्यामुळे मेजॉरिटी फळबागा उभ्या आहेत आणि फळबागाचं नुकसान झालेलं आहे था था हा शब्द का ना अजून तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काय मी काय करू काय ठेकण्याचे पंचनामे अरे पण ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जमिनीवर काहीच नाही आहे तिथं पंचनामे करून काय करणार असा एक कांदा आहे ते आहे ना मग सांगितलं ना मी कांद्याचं पिकाच्या संदर्भात पंचनामे करायला सांगितले आहे फळ पिकाचे पंचनामे करायला सांगितले आहे जिथं इथं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आता मराठवाड्यात किंवा इतर महाराष्ट्रामध्ये जो आधीचा पाऊस आलाय त्यांनी प्रचंड नुकसान झालेलं आहे या सगळ्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि जे जे पिकांचं नुकसान होईल त्या पिकांची नुकसान भरपाई शासनामार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे टेक्निकल सगळी सिस्टीम तुम्ही जे बोलत होता ते ओके होते पण ते बोलताना तुम्ही शेवट जो केला बाबा क्रॉप सुद्धा सारखे नाही आहे ना पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही जो शब्द वापरला तो शेतकऱ्यांना खटकणार आहे किंवा जीवाला लागणार आहे तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्याला त्याच्या जी, त्याला जीवाला ला लागण्याचं काही कारण नाहीये ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाहीये त्याची पंचनामे कशी करायची तुम्ही सांगा मला पंचनामे कशी करायचे बोलत काय चुकीचं बोलतो शब्द चुकला इतकंच म्हणतात ठीक आहे तुम्ही त्याचा अर्थ वेगळा करणार मी तसं मी तसं मी तसं काही वेगळं बोललेलो नाही जे सत्य आहे तेच बोललो आहे की जिथे जिथे नुकसान झालंय शेतकऱ्यांचं त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची शासनाने या ठिकाणी मोहीम घेतली आहे आता हे जे त्यांचं हे सलग दुसरं वक्तव्य होतं त्याच्यामुळे पाठीमागे तुम्ही बोललात आता हे सगळं केलं तुम्ही लग्न येऊ करता कर्जमाफी आणि हे दुसरं ते सगळं मीडिया मीडिया झाल्यामुळे मग आणखीन असा संभ्रम असं काही नाही शेतकरी विरोधी असं काही नाही तुम्ही पण वेगळं लोकांना पण जाऊ देऊ नका लोकांना हेच सांगा की ज्यांचे ज्यांचे नुकसान झालंय ज्या कुणी शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते कोणत्या पक्षाचे असो कोणत्या जाती धर्माचे असो सर्वांना पंचनामे करून त्यांना भरपाई मिळेल तुम्ही तुमचे वक्तव्य कुठल्या वक्तव्या पंचनाम्याच्या बाबतीत मी तसं बोललोच नाही मी म्हटलं ज्या पिकांचे नुकसाने झालेले आहेत यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत एक शेतकरी असा आहे की त्याच्या कांद्याच्या चाळी एक थांबा उघडबड नका करू एक शेतकरी आहे त्याच्या कांद्याच्या चाळीवरती वीज पडलेली आणि त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे तर त्या शेतकऱ्यांना त्याचा पंचनामा होईल त्या संदर्भात नुकसान भरपायचा विचार शंभर टक्के दुसरा मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अजित पवार शरद पवार पवार साहेबांनी दादानाच माहिती त्यांनी सांगू शकतो